onlinefraud असो किंवा मग सायबर फ्रॉड असो, हल्ली अशा घटनांमधून नागरिकांना गंडवण्याचे प्रकार वाढले. पण मुंबईत एका तरुणीला जाळ्यात ओढण्याचा, तिला गंडवण्याचा एक वेगळाच आणि तितकाच धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. तिला एक व्हिडिओ कॉल येतो काय, मग तिला कपडे काढण्यास सांगितलं जातं काय आणि ती तरुणी तसं करण्यास तयारही होते काय. इतकंच काय तर स्वतःहून एक लाख रुपये देण्यासही ही तरुणी समोरच्या व्यक्तीला तयार होते. हे नेमकं प्रकरण काय, नेमकं तिनं असं का केलं, हे पुढच्या काही मिनिटात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही लोकमत मुंबईला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून टाका. व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर पेजला फॉलो करा, जेणेकरून मुंबईशी निगडीत असेच अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. तर आता येऊयात मूळ मुद्द्यावर. तरुणीसोबत नेमकं काय घडलं? तर ही घटना आहे मुंबईच्या सांताक्रूज परिसरातील. एका सत्तावीस वर्षीय तरुणीला ती तिच्या घरी असताना अनोळखी क्रमांकावरून फोन आला. समोरच्या कॉलरनं तो D H L logistic Delhi ब्रांचमधून बोलतोय असं सांगितलं. अविरॉय शुक्ला असं स्वतःचं नावही सांगितलं. तो म्हणाला, तुमचं पार्सल आहे ज्यामध्ये तीन क्रेडिट कार्ड, चार किलो कपडे, एक लॅपटॉप आणि ड्रग्ज सापडलेत. या बेकायदेशीर बाबींसह तुमचा आधार आणि मोबाईल नंबर याच्याशी लिंक असल्याचं आढळून आलंय. त्यामुळे तुम्हाला दिल्ली सायबर सेलमध्ये जावं लागेल. ज्यानं हे सगळं सांगितलं त्याची बोलण्याची पद्धत इतकी पक्की होती की तरुणीला ते खरंच वाटलं. याला आणखी एक विश्वासार्हतेची जोड मिळावी म्हणून त्यानं आणखी एका व्यक्तीला कॉल कनेक्ट केला, जो स्वतःला दिल्ली सायबर क्राईमचा अधिकारी असल्याचं भासवत होता. त्यानं तरुणीला स्काईप ॲप डाउनलोड करायला भाग पाडलं आणि तुमच्यावर सुप्रीम कोर्टमध्ये ह्युमन ट्रॅफिकिंग आणि मनी लॉन्ड्रिंगचा आरोप आहे, तुमचं बँक अकाउंट स्टेटमेंट पाठवा असं सांगितलं. घाबरलेल्या तरुणीनं स्वतःच्या खात्यातील एक लाख रुपये भामट्याच्या अकाउंटवरती पाठवलेही. या बदल्यात तिला क्लिअरन्स सर्टिफिकेट पाठवणार असल्याचं सांगितलं गेलं. बरं, ते इथवरच थांबले नाहीत. तुमच्या अंगावर टॅटू कुठं आहेत का हे तपासण्यासाठी तरुणीला व्हिडिओ कॉलवर कपडे काढायला सांगितले आणि तसं न केल्यास तुम्हाला अटक करण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही असंही धमकावलं. या सगळ्या प्रकाराला तरुणी भीतीपोटी बळी पडली. आपण फसवलं गेलोय हे सगळं लक्षात आल्यानंतर तरुणीनं वाकोला पोलीस ठाण्यात धाव घेतली. दोन अज्ञातांविरोधात माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम सहासष्ट सी, सहासष्ट ड तसंच बी एन एस कायद्याअंतर्गत कलम तीनशे अठरा चार, तीनशे एकोणीस दोन अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी तपासालाही सुरुवात केली आहे. आरोपी पकडले जाणं तर महत्त्वाचं आहेच, पण एखादा असा फोन येऊन भीतीपोटी आपण भुलतापांना बळी पडणं हे थांबवणं नक्कीच आपल्या हातात आहे. अशा घटना जेव्हा घडतात तेव्हा सदसद विवेकबुद्धी वापरून जाळ्यात न अडकता तत्काळ तक्रार करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. धन्यवाद.